नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण दक्षिण भारत दौरा याच्या शेवटच्या भागाला सुरुवात करत आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या दक्षिण भारत दौऱ्याचे मागचे चार भाग पाहिले नसाल तर पटकन यूट्यूबवर जाऊन माझा yadneshvanaye हा चॅनल सर्च करा आणि त्याला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर या अंतिम भागात आपण जी ठिकाणं दाखवणार आहोत ते म्हणजे kanyakumari देवी मंदिर आणि आजूबाजूची ठिकाणं, तसेच thiruvananthapuram येथील प्रसिद्ध असे मंदिर पद्मनाभस्वामी मंदिर हे तुम्हाला या भागात दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. गुड इव्हनिंग गाईज, सकाळी दहा वाजता निघालो आहे, आत्ता जस्ट पाच वाजता पोचलो आहे kanyakumariला. मॉर्निंगचा ट्रॅव्हल केला भरपूर, आता मॉर्निंग संध्याकाळी आलो इथे. मागे बघू शकता आमचं हॉटेल आहे, इथून मंदिर एक साधारण आठशे ते नऊशे मीटरवर आहे. तर आलो आहे थोडंसं इथे, बघूया कसं काय काय हॉटेल्स वगैरे, जेवणाचं वगैरे कसं काय आहे, नाश्ता बिष्ट्याची सोय कशी काय होते. उद्या सकाळी जाणार दर्शनासाठी kanyakumari देवीच्या, तेव्हा तुम्हाला सर्व दाखवेनच. रॉक मेमोरियल, तिरुवल्लूर स्टॅच्यू, म्हणजे इथले जे लोकल स्पॉट वगैरे आहेत, kanyakumari देवीचं मंदिर, ते पण तुम्हाला दाखवेन. तर आता नाश्ता करतो, बघूया काय खरेदी वगैरे पण आम्हाला करायची आहे. दोन ठिकाणी काय एवढी जास्त खरेदी करायला मिळाली नाही, आता खरेदी करू. चला बघूया काय आहे काय इथे मार्केट वगैरे कसं काय आहे.
सूर्योदय काय मिळाला नाही सकाळचा, पण आता परत आलो आहे. ते विवेकानंद रॉक मेमोरियल आणि स्टॅच्यू आहे तिरुवल्लूर, तो बघण्यासाठी आता आम्ही चाललो आहे. लाईन आहे इथे, हे आपण बघू शकता लाईन आहे. ह्याची तिकीट पंच्याहत्तर रुपये आहे. आमच्या माणसांनी लाईन लावली आहे पुढे, तर आता आम्ही चाललो आहे, बघूया. जवळ गेलेलं आहे, हे आपण पाहू शकता लाईन आहे. पंच्याहत्तर रुपये एकाचे आहे. चार्जेस आता वाढलेले आहेत. खूप जास्त गर्दी असली ना तर इथे एका माणसाचे तीनशे रुपये चार्जेस आहेत. बघा, स्पेशल एंट्री तिकीट जास्त असेल तर मग पंच्याहत्तर रुप तीनशे रुपये एकाचे घेतात.
पंच्याहत्तर रुपये.
आता आम्ही जातो, तुम्हाला दाखवेन आतमध्ये कसं काय आहे ते. सकाळी पावणे आठची पहिली फेरी असते. जेवढं लवकर याल तेवढं बरं आहे, त्यानंतर ऊन पण वाढत जातं आणि गरमी पण जाम होते आता, त्यामुळे जेवढं लवकर याल तेवढं बरं आहे.
This is group.
तीनशे रुपयावाली पण आहे, लगेच जाता येतं, पटकन आपण जाऊ शकतो तीनशे रुपयाच्या तिकीटने. फायनली बोट मिळाली आहे, चाललो आहे. आपण बघू शकता पूर्ण भरले आहे बोट. आता आम्ही चाललो आहे विवेकानंद रॉक मेमोरियल आणि तिरुवल्लूर स्टॅच्यूकडे. <clears throat> दाखवतो तुम्हाला, पाण्यातून प्रवास आहे, मस्त मजा येणार आहे भरपूर. आम्ही उतरलो आहे रॉक मेमोरियलला. ती लाईन आहे परत तिरुवल्लूर स्टॅच्यूला जाण्यासाठी.
Ticket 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 thirty rupees ticket. Ticket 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 thirty rupees thirty rupees entrance ticket.
ए तिकीट काढायची आहे श्री.
तीस रुपया तीस रुपया ticket thirty rupees ticket.
इथे परत तीस रुपयाची तिकीट आहे एंट्रीसाठी. हीरो फुल ऑन पोज में, ए भाई नाचो ए.
एंट्री मिळाली आहे. आम्ही आता चाललो आहे. एकदम जवळून व्ह्यू बघायला मिळणार आहे. इथे फोन अलाउड आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आपण पाहू शकता, मजा येण्यासाठी खूप लाईन आहे तिरुवल्लूर स्टॅच्यूला जाण्यासाठी. हे बघा, रॉक मेमोरियल आहे. इथे स्वामी विवेकानंद ध्यानाला बसले होते. विवेकानंदांच्या स्मरणार्थ हे रॉक मेमोरियल बांधलेलं आहे. व्ह्यू पाहू शकता, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र आणि हिंदी महासागर असे तीन समुद्र इथे एकत्र मिळतात. हे बघा, सुंदर आहे, मस्त बनवलंय. हा, इथे हे पाहू शकता, दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तर साली सत्याहत्तरावी ॲनिव्हर्सरी होती तेव्हा हे बांधण्यात आले.
इथे पार्वती मातेच्या पायांचे निशाण आपल्याला पाहावयाला मिळतात. असं म्हणतात की पार्वती मातेने शंकर भगवान आपल्याला नवऱ्याच्या रूपात मिळावे म्हणून इथे तपश्चर्या केली होती. सगळ्यांना एक विनंती आहे की इथे जर येणार असाल तर पाण्याच्या बॉटल कॅरी करा. खूप ऊन आहे आणि तहान पण भरपूर लागते. इथे काय मिळत नाही, आम्हाला शेवटी आईस्क्रीम घ्यावं. रॉक मेमोरियल आणि तिरुवल्लूर स्टॅच्यू पाहून आता आम्ही चाललो आहे kanyakumari देवीचं दर्शन करायला. जे बावन्न शक्तिपीठ आहेत त्यापैकी एक हे आहे. तिथे सती मातेचा उजवा हात पडला होता, त्याच्याने हे शक्तिपीठ तयार झाले. हो मा खूप सुंदर दर्शन झालं. देवीच्या गाभाऱ्यात येताना सर्व पुरुष मंडळींना वरच्या अंगाचे वस्त्र काढून आतमध्ये प्रवेश दिला जातो. म्हणजे टी शर्ट शर्ट वगैरे असतं ते सर्व काढून त्यांना प्रवेश दिला जातो. सुंदर दर्शन झालं. इथे पण सामान्य रांग आणि तिकिटीची रांग अशा दोन वेगवेगळ्या रांगा आहेत. तर खूपच जास्त गर्दी असेल सामान्य रांगेचा रस्ता खूप मोठा आहे आणि जी तिकीटवाली रांग आहे ती लगेच पाच दहा मिनटात दर्शन होतं. क्विक दर्शन, मस्त दर्शन झालं. थोडीशी गर्दी मिळाली कारण आता चार वाजता देऊळ उघडं झालं होतं म्हणून थोडीशी गर्दी मिळाली. एक ते चार मंदिर बंद असतं.
आज शुक्रवार होता आणि शुक्रवारच्याच दिवशी देवीचं दर्शन झालं, खूप मस्त वाटतंय. आता थोडा आराम करणार. हे kanyakumari येथील सूर्योदयाचे ठिकाण आहे. रोज सकाळी असंख्य लोक सूर्योदय पाहण्यासाठी येथे मोठ्या संख्येने गर्दी करतात आणि खूप सुंदर असा सूर्योदय आणि अत्यंत विलोभनीय असं सूर्यनारायण महाराजांचं दर्शन आपल्याला इथे घडतं. खूप सुंदर वाटतो सकाळचा नजारा पाहून. साईराम साईराम.
मंदिराच्या आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही आहे, म्हणून बाहेरूनच साईबाबांचा व्हिडिओ करतोय. हे मंदिर सुंदर आहे, मस्त वाटलं. असं वाटलं की शिर्डीला आले म्हणून. समाधीवर डोकं टेकवायला मिळालं. दुसऱ्या स्पॉटला आलो आहे साईबाबांच्या मंदिरानंतर सुचिंद्रम गाव, ब्रह्मा विष्णू महेश यांचं हे मंदिर आहे सुचिंद्रम गावात. मंदिराची रचना बघा, एकदम सुंदर आहे, सुंदर वाटतं एकदम, खूपच सुंदर वाटतंय. हा बहुतेक रथ आहे वाटतं यांचा, पालखीचा वगैरे असू शकतो. हे पहा मंदिर. मंदिराच्या आतमध्ये बहुतेक कॅमेरा अलाउड नाही, म्हणून तुम्हाला बाहेरूनच दाखवतो. मस्त दर्शन झालं. ब्रह्मा विष्णू महेश म- मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, शिल्पकलेचा उत्तम नमुना. तसेच इथे हनुमान यांची पण उंच मूर्ती आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी त्यांचं पण दर्शन झालं. त्यांना इथे मक्खनचा लेप लावला जातो. ते एका एक विचारलं मी तर ते बोलले की जेव्हा हनुमान लंकेत गेले होते सीता मातेला याच्या शोधण्यासाठी, तेव्हा त्यांच्या शेपटीला जी आग लावली होती ती थंड करण्यासाठी त्यांना मक्खनचा लेप लावला जातो. संपूर्ण मूर्तीला लेप लावला. सुंदर मूर्ती आहे, भव्य अशी. आणि दर्शन पण मस्त झालं. आता पुढच्या स्पॉटला जातोय, बघूया आता पुढचा स्पॉट काय आहे तो तुम्हाला दाखवेनच. चला, गुड आफ्टरनून गाईज. आता आम्ही आलो आहे केरळाचा फेमस बीच कोवलमला. दुपार झाली आहे.
इथली सर्व मंदिरं बंद असतात दुपारची, त्यामुळे आता आमच्याकडे काही पर्याय नाही. त्यामुळे आम्ही आलो kovalambeachला. सुंदर बीच आहे, आपण पाहू शकतो मागे. भरतीचा टायमिंग आहे, जोराच्या लाटा पण येतात, त्यामुळे आम्ही काय पुढे जात नाही आहे. इथूनच जरा व्ह्यू एन्जॉय करतो. दुपारचा पण टाईम आहे, ऊन एवढं जास्त नाही, त्यामुळे ठीक आहे, पण मस्त वाटतंय. गुड इव्हनिंग गाईज. आता आम्ही आलोय पद्मनाभस्वामी मंदिर त्रिवेंद्रमला आणि आता आम्ही इथे चेंजिंग केलं इथे पार्किंग लॉटमध्येच. आता चाललोय दर्शनासाठी. मग इकडे सर्व मंदिरांचा टायमिंग दुपारी बंद असल्यामुळे आम्ही आता आलो. मंदिर सकाळी साडे पावणे पाच ते ते वेगवेगळे टायमिंग आहेत मंदिराचे. दुपारी एक वाजेपर्यंत चालू असतं आणि नंतर ते चार वाजता चालू होतं, पण साडेचार वाजताच दर्शन मिळतं. बारा ते चार बंद असतं मंदिर. समोर मी टायमिंग बघितलं तर कळालं की बारा ते चार मंदिर बंद आहे. इथे ड्रेस कोड असा आहे की पुरुषांना कंपल्सरी लुंगी घालावी लागते आणि जे लेडीजला, महिलांना साडी आहे. जर कोणी साडी आणली नसेल तर इथे लुंगी मिळते, ती पण आपण कमरेला गुंडाळू शकता. आपण बघू शकता एक सगळे आमचे मेंबर्स येतात. मस्त वाटतंय, खूप सुंदर मंदिर आहे. समोर नजारा दिसतोय.
लुंगीवाले बाबा, मग साडीवाली बाबा.
ठीक आहे.
आपलं आपलं नंबर
आपला नंबर आहे ओके, बरोबर, ओके.
आपण आपणच जायचं मध्ये.
आपणच जायचं.
मग त्यांना त्यांना ना.
बरोबर.
इथे लॉकर रूम कुठे? हे गाईज, मी आता आहे thiruvananthapuramमधील प्रसिद्ध मंदिर पद्मनाभस्वामी मंदिरात.
जस्ट दर्शन झालं. आम्ही नॉर्थ साईडहून दर्शन घेतलं, नॉर्थ नाडामधून, जो नॉर्थ साईडला आहे तिथून घेतलं आहे. सगळीकडे एकदम स्ट्रिक्ट आहे. सुंदर असं दर्शन झालं. दर्शनासाठी संध्याकाळी चार वाजता आतमध्ये सोडतात आणि साडेचार वाजता रांग सुरुवात होते. दर्शन तीन दरवाजांमधून आपल्याला मिळतं. अठरा फूट अशी विष्णू भगवानांची सुंदर मूर्ती आहे. सुंदर दर्शन झालं. आम्ही नॉर्थ गेटमधून गेलो होतो, पण मेन जो मंदिराचा व्ह्यू आहे तो ईस्ट गेटमधून व्यवस्थित दिसतो. जर कोणी नॉर्थ गेटमधून येत असाल आणि तिथे जर मोबाईल तुम्ही लॉकर रूममध्ये ठेवलात तर दर्शन घेऊन परत नॉर्थ गेटलाच या. आणि तिथून एक बाजूला रस्ता आहे जो डायरेक्ट ईस्ट गेटला जातो. तर बाहेर येऊन पूर्ण फिरून जायचं म्हटलं तर खूप लांब पडतं. मंदिराच्या इथूनच एक रस्ता आहे, तो डायरेक्ट ईस्ट गेटला तुम्हाला घेऊन जाईल. तिथून मोबाईल घेऊन जायला अलाउड आहे. मग तिथून तुम्ही फोटो वगैरे काढू शकता आणि परत त्याच नॉर्थ गेटला परत तुम्ही येऊ शकता. सुंदर दर्शन झालं, मजा आली. आता रूमवर जाणार आणि मग उद्या सकाळची ट्रेन आहे. चला बघूया. जास्त काही गर्दी नव्हती, मजा आली. मस्त सु व्यवस्थित असं सगळं ठेवलेलं आहे. Good morning guys. तर अशा प्रकारे आजचा शेवटचा दिवस आहे आणि आता आम्ही कोचुवेली स्टेशनला आलो आहे. मुंबईकडे आता रवाना होतो आहे. गरीबरथ एक्सप्रेस आहे, Kochuveli L T T Garib Rath express. त्याने आम्ही आता मुंबईचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, कशी वाटली आपली संपूर्ण व्हिडिओ?
कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आम्हाला सजेशन देऊ शकता कमेंटमध्ये की बाबा कुठल्या स्पॉट एक्सप्लोअर करू शकतो, त्याप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र केरळमधून. चला, बाय बाय.